सुज्ञास अधिक सांगणे न लगे या वाक्यातील न लगे हे क्रियापद खालीलपैकी कोणत्या प्रकारात येते? ठीक आहे, संयुक्त क्रियापद, प्रायोजक क्रियापद, भावकर्तृक क्रियापद, अनियमित क्रियापद. मित्रांनो लक्षात घ्या, न लगे हे जे क्रियापद आहे, ठीक आहे, हे अनियमित क्रियापद आहे. ठीक, आता अनियमित क्रियापद म्हणजे काय? या अनियमित क्रियापदांनाच गौण क्रियापद असं पण म्हणतात. यांनाच काय आहे दुसरं नाव? गौण क्रियापद. ठीक आहे, बघा ही अशी क्रियापद असतात अनियमित क्रियापद म्हणजे की ज्यांना अर्थाचे आणि काळाचे नियम लागू पडत नाहीत, ती थोडीशी वेगळ्या प्रकारे चालतात. तसेच या क्रियापदामधील नेमका धातू कोणता हे देखील आपल्याला सांगता येत नाही. अशा क्रियापदांना काय म्हणतो आपण? अनियमित क्रियापदे. जी क्रियापदे, ठीक आहे, ज्या क्रियापदांना काळाचे किंवा अर्थाचे नियम लागू होत नाहीत, तसेच ज्या क्रियापदातील नेमका मूळ धातू कोणता हे पण सांगता येत नाही, त्यांना म्हणतात अनियमित क्रियापद किंवा गौण क्रियापदे. ठीक आहे, मग नलगे याच्यामधला नेमका धातू कोणता हे सांगता येत नाही आणि लागत नाही म्हणजे नेमका काळ आता लागत नाही का कधीच लागत नाही सांगता येणार नाही. मग ही अनियमित क्रियापदे ठरलेली आहेत. हवा, हवी, हवे, नको, नाही, नये, नव्हे, नलगे ही ठरलेली आहेत आणि ही अनियमित क्रियापद आहेत किंवा गौण क्रियापद आहेत. बरेचदा ही गौण क्रियापदे संयुक्त क्रियापदामध्ये सहाय्यक क्रियापदाचं काम सुद्धा करतात. ओके, आणि म्हणून आपलं उत्तर काय मग? अनियमित क्रियापद. काय? अनियमित क्रियापद. आणि मग संयुक्त क्रियापद तुम्हाला माहिती आहे, धातुसाधित आणि सहाय्यक क्रियापदापासून संयुक्त क्रियापद बनते. प्रयोजक क्रियापद कशाला म्हणतात? ज्या क्रियापदातील मूळ धातू वाक्यातील क्रिया स्वतः करत नाही, दुसरा कोणीतरी करायला लावतो, करून घेतो असा अर्थ व्यक्त होतो, तेव्हा त्या क्रियापदाला आपण प्रयोजक क्रियापद म्हणतो. आणि भावकर्तृक क्रियापद जी अशी असतात की त्या क्रियापदातून व्यक्त होणारा भाव हाच त्यांचा कर्ता असतो. या क्रियापदांना स्वतंत्र कर्ता नसतो, कर्ता क्रियापदातच सामावलेला असतो, क्रियापदच कर्त्याची भूमिका पार पाडतो किंवा क्रियापदातून व्यक्त होणारा भाव हाच कर्ता असतो, मग त्यांना आपण भावकर्तृक क्रियापद म्हणतो. मग नलगे, नव्हे, हवा, हवी, हवे, नको, नाही हे सर्व कशामध्ये येतात? अनियमित किंवा गौण क्रियापद. Okay, yes.